तांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी झाली आहे निर्माण. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी झाली आहे निर्माण. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात एकच प्रश्न उपस्थित झाला की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी प्रचंड तेजी आणि पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात जी प्रचंड तेजी येणार आहे त्याच्या मागचं कारण काय व या तेजीमध्ये अखेर पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक व सविस्तर उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सातत्यानं नवनवीन व्हिडिओ या ठिकाणी बघावयास मिळत राहतात.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी झाली आहे निर्माण. अशा परिस्थितीत सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात एकच प्रश्न उपस्थित झालाय की पंधरा ऑगस्ट नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी आणि या तेजीमुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला तेराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. जर आपण बघितलं तर ईशान्येकडे कांद्याचा बाजारभाव तीन हजार पार पोहोचलाय, पूर्वेकडे कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे पार पोहोचलाय आणि केरळमध्ये कांद्याचा बाजारभाव साडेतीन हजार पार पोहोचलाय. पण लक्षात घ्या मित्रांनो, आजही आपण जर बघितलं तर आपल्या पावन मायभूमीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये कांद्याचा बाजारभाव तेराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल आहे. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचार करायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याच्या बाजारभावात कधी येणार प्रचंड तेजी. तर लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता निर्माण झाली. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण लक्षात घ्या की पंधरा ऑगस्ट पासून बांगलादेशची कांदा आयात ही शंभर टक्के सुरू होणार आहे. बांगलादेशची कांदा आयात सुरू झाली की शंभर टक्के आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये जबरदस्त गॅप बघावयास मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नऊ ऑगस्टला उत्तरेकडे, ईशान्येकडे आणि पूर्वेकडे श्रावण महिना संपणार आहे. याच्यामुळं मोठ्या प्रमाणात कांद्याची मागणी ही आपल्याला दहा ऑगस्ट पासून वाढताना दिसणार आहे. जर या दोन्ही गोष्टींचा एकत्रित विचार केला तर आपल्याला पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये जबरदस्त गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि याच्यामुळे लक्षात घ्या, कांद्याचा बाजारभाव हा पंधरा ऑगस्ट नंतर प्रचंड तेजी दाखवायला सुरू करणार आहे. या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला दोन हजार पार व त्यानंतर पंचवीसशे पार सुद्धा या महिन्याच्या अखेरीपर्यंत जाताना दिसू शकतो. अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर आपण सर्वांनी कांद्याचा बाजारभाव दोन हजार पार पोहोचला की तिथं कांदा विक्री सुरू करायला पाहिजे आणि त्यानंतर प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी पाहत राहायला हवं आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपल्या सर्वांना आवडला असेल तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.